बनवायचे शेंगा चवळीच्या. हे पहा, चवळी तर मी या खुडतो आणि मग दाखवतो खुडल्यावर, बारीक केल्यावर. हा, अशा शेंगा मी बारीक करून घेतल्या ह्या इथं असे बारीक बारीक. ते हे झालं. त्याच्यासोबत आपल्याला हे वाटायचं आहे मिक्सरमध्ये. तर आपल्याला घ्यायच्या आहे चार पाच मिरच्या. ते पहा, चार पाच मिरच्या घेतल्या मी ना. हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. आणि लसणाच्या पाकळ्या पाच सहा आहेत. तर आपल्या बारीक चिरी कशा पाच सहा लसणाच्या पाकळ्या, हा संभार आणि हे चार पाच कढीपत्ता, तेवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर वाटलं तर टमाटर बारीक करा, तर टमाटर बारीक करायचं. तर चला, मी एवढं वाटून घेतो आणि मग दाखवतो. तर हे पहा. आपल्या शेंगा बारीक करून झाल्या, तुम्हाला दाखवल्या मी. हे एक टमाटर बारीक करून घेतलं, हे उसक जिरं आणि हे आपलं मिरच्या, संभार, लसण. तर चला, मी आता चालू करतो गॅस. गॅसला लायटर मारतो, मग दाखवतो. आपली कढई तपली, त्यात टाकू आपण रोजसारखं एक पळी तेल. आपलं तेल गरम झालं, त्यात टाकू आपण हे जिरं आपलं. कमी तेलामध्ये जिरं आपलं मस्त लालसर होऊ द्यायचं. ते आपलं जिरं होऊ राहिलं, तर चला आपण टाकू आता याच्यामध्ये टमाटर आपलं. तर हे टमाटर टाकायचं. टमाट्याला जरासं असं हलवून घ्यायचं. टमाटर टाकून झालं, मस्तपैकी जिरं टाकून झालं, त्याला जरा शिजू द्यायचं. तर लोक आपला हा जो मसाला आहे तो काढून घेतो मी चमच्यानं आणि मग दाखवतो. तर हे पहा, टमाटर झालं, त्यात टाकू आपले हे मिरच्या वाटून हिरव्या मिरच्या, संभार, लसण. कच्चा आहे, त्याच्याच्यानं असं त्याला तेलामध्ये थोडंसं टमाट्याचं पाणी सुटते आणि तेल, तर तो मसाला चांगला शिजू द्यायचा थोडा 2-4 मिनटं. तर चला शिजू देतो आणि मग तेल सुटलं की दाखवतो. मसाल्याचं पाणी आटलं, तेल तेल अलग झालं. तर पहा, आपलं मसाल्याचं ते जे तेल आहे ते सुटलं आणि आपला मस्त मसाला झाला. तर त्याच्यात टाकू आपण उसक असं पाणी. हे पहा, उसक मसाला असं वाटीभर, चमचाभर पाणी टाकू राहिली. त्याला बी आपण असं चांगलं शिजू देऊ.
तर त्यात टाकू आपण एक चमचा भर हयत, उसाक चमचा आहे. त्याला चांगलं शिजू दे, हयत टाकू. आता टाकू आपण मीठ. तर त्याच्यात टाकू आपण थोडंसं मीठ, अर्धा चमचा. आपला मीठ हयत टाकून झालं. आता टाकू आपण त्याच्यामध्ये आपल्या ह्या चवळीच्या शेंगा. तर हे पहा, हे शेंगा टाकतो मी. एकदा खाली वरी करून घेऊ. तर चला, मी याच्यावर ठेवतो झाकण आणि झाकण ठेवून झालं की मग दाखवतो. तर याच्यात आपण कोणते मसाले टाकले नाही, गरम मसाले नाही, जिरा पावडर नाही, धनिया पावडर नाही, एव्हरेस्ट मसाला नाही, मिरकूट नाही, शेंगदाणे नाही, तिया नाही, खोबरं नाही, नारळ नाही. तर चला, आपली अशी डब्यासाठी झणझणीत सुकी भाजी चवळीच्या शेंगाची तयार होऊ राहिली. तिच्यावर ठेवू आपण झाकण 5 मिनटं आणि मग शिजू देऊ. हे पहा, तिच्या अंगाचं पाणी सुटू राहिलं, त्यासाठी त्याच्यात पाणी टाकायची गरज नाही आहे. तर कमी गॅस करू, झाकण ठेवू आणि शिजू देऊ. शिजल्यावर मी दाखवतो तुम्हाला. तर पहा, 5 मिनटं झाले. आता मी उघडतो त्याच्यावरचं झाकण. तो आपली शेंगा. तर हे पहा, हे मस्त झालं आहे. रंग पहा शेंगायचा अजिबात गेलं नाही. हे पहा, तर मस्त कोरड्या शेंगा 5 मिनिटात डब्यावर अशा ह्या बनतात. तर तुम्हाला जर अशा शेंगाची भाजी करणं असली तर नक्की करून पहा, लय चांगली लागते. चपाती संगे, भाकर संगे. तर कोरडी भाजी झटपट बनते. तव्यावर बनवा, कढईत बनवा. तर पहा, हे झटपट भाजी बनते. तर जास्त झंझट नाही, मसाले नाही, पिसाले नाही, काय नाही. तर भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशी भाजी नक्की करून पहा. आणि भेटू आपण तदलोक पुढच्या भाजीसोबत. तदलोक बनवा, खा आणि मजा करा.